जेलरोड परिसरात दहशत निर्माण करणारी कोयता गँग पोलिसांच्या ताब्यात. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार जेलरोड परिसरात दिनांक तेरा नोव्हेंबर रोजी रात्री नऊ वाजेच्या सुमारास सात ते आठ संशयितांनी तोंडाला मास्क लावून हातात लोखंडी कोयते, तलवारी व बाहुबली हत्यार घेऊन गाड्यांची तोडफोड करून परिसरात दहशत माजवली. तसेच फिर्यादी धनंजय दीपक सागवान वय म्हसोबा मंदिर परेश अपार्टमेंट, फ्लॅट नंबर तीन, जेलरोड यास धमकावून बळजबरीने त्याच्याजवळील मोबाईल, घड्याळ, चैन असे हिसकावल्याने नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता.
जेलरोड म्हसोबा मंदिर या ठिकाणी दिनांक तेरा अकरा दोन हजार पंचवीस रोजी रात्री एकवीसशे वाजेच्या सुमारामध्ये सात ते आठ लोक ही अ, तोंडाला मास्क लावून तलवारी किंवा चक्री आणि बाहुबली सारखं जे हत्यार आहे, कोयते असे घेऊन परिसरामध्ये दहशत निर्माण केलेली होती. आणि ते दहशत निर्माण करत असताना त्यांनी त्यातील जे फिर्यादी आहेत धनंजय दीपक सागवान यांना त्यांनी मारहाण करून तसंच साक्षीदार यांना जखमी करून त्यांचे अ, मोबाईल फोन, त्यानंतर घड्याळ आणि एक आर्टिफिशियल चेन अशा खेचून नेलेल्या होत्या. त्याप्रमाणे नाशिक रोड पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल होता आणि गुन्हा दाखल झाल्यानंतर हा अतिशय गंभीर स्वरूपाचा गुन्हा असल्यामुळे नाशिक शहराचे अ, पोलीस आयुक्त माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर, तसेच माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन श्री किशोर काळे सर, तसेच सा माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त नाशिक रोड विभाग श्रीमती संगीता निकम मॅडम यांनी तात्काळ सदरचा गुन्हा हा उघडकीस आणण्याबाबत मार्गदर्शन केले होते आणि आरोपीवर लवकरात लवकर अ, कठोर कारवाई करण्याचे आदेशित केले. त्याप्रमाणे अ, नाशिक रोड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री जितेंद्र सपकाळ तसेच अ, अ, पोलीस निरीक्षक बडेसाहेब नायकवडे गुन्हे शोध <clears throat> यांनी व अ, नाशिक रोड पोलीस स्टेशनचे गुन्हे शोध जे पथक आहे त्यांना सदरबाबत तात्काळ कारवाई करण्याचे मार्गदर्शन केले आणि गुन्हा उघडकीस आणण्याबाबत त्यांनी मार्गदर्शन केल्याप्रमाणे नाशिक रोड पोलीस स्टेशनचे गुन्हे शोध पथकाचे पोलीस हवालदार विशाल पाटील व तसेच त्यांचे सहकारी अ, पोलीस शिपाई महेंद्र जाधव असे अ, गस्त करत असताना त्यांना त्या ठिकाणी गोपनीय माहिती मिळाली की अ, साईनाथ नगर या ठिकाणी नमूद गुन्ह्यातील पाहिजे आरोपी हे त्यांचं वास्तव्य लपून फिरत आहे आणि सदरचे आरोपी हे आडदांड असल्यामुळे त्यांना पकडणं सहजासहजी शक्य नव्हतं, म्हणून पूर्ण टीमने एक अ, सापळा रचून त्या ठिकाणी एक रिक्षा अ, त्या ठिकाणी पाचारण केली आणि त्या ठिकाणी विशाल पाटील हे स्वतः त्या चालक म्हणून आले आणि त्यांनी इतरांनी त्यात पॅसेंजर म्हणून त्या ठिकाणी पोहोचले आणि अ, त्या सदर आरोपितांना कोणत्याही प्रकारच्या इतर हालचाली न करू देता त्यांना तात्काळ जागेवर ताब्यात घेतलं. ताब्यात घेऊन पोलीस स्टेशन आणून तपास केला. त्यात अ, नमूद अ, आरोपितांकडनं अ, जे काही प्राणघातक आणि आडदांडाचे हत्यारं जप्त करण्यात आलेली आहे, त्याच्यामध्ये कोयते आहेत किंवा मोठ्या तलवारी, अ, चक्री आणि बाहुबली असं आहे. अ, त्याचप्रमाणे नमूद गुन्ह्यातील जो जबरीने खेचून नेलेला जो मुद्देमाल होता, अ, मोबाईल फोन असेल, त्यानंतर घड्याळ आणि चेन असा मुद्देमाल हा नमूद आरोपितांकडनं हस्तगत करण्यात आलेला आहे. नमूद आरोपितांचं नाव पाहिल्यास राकेश उर्फ राका संपत लोंढे, त्यानंतर प्रज्वल उर्फ पजा सुरेश गुंजाळ आणि प्रथमेश उर्फ नन्या राजाराम शेलार अ, अशा ह्या आरोपींचे नावं आहेत.
तरी सदरबाबत तपास हे आम्ही स्वतः ए पी एस सूर्यवंशी करत आहोत. सदरची कारवाई ही अ, माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर तसेच अ, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन अ, श्री किशोर काळे सर, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त नाशिक रोड विभाग श्रीमती संगीता निकम यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक रोड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री जितेंद्र सपकाळ, पोलीस निरीक्षक बाईक बडेसाहेब नायकवडे यांच्या मार्गदर्शनात पूर्ण करण्यात आली.
सदरचे जे.